वजन कमी करायचं आहे आणि तरीही चविष्ट खायचं आहे, तर आज मी बनवते एकदम हेल्दी आणि प्रोटीन रिच मोड आलेल्या मटकीचे धपाटे. नमस्कार, तर मी वृषाली आपले स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत खूपच पौष्टिक, सोपी आणि घरगुती रेसिपी म्हणजेच मोड आलेल्या मटकीचे धपाटे म्हणजेच हेल्दी थालीपीठ. तर कोणताही विलंब न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, त्यामध्ये एक पळीभर पाणी ओतलेलं आहे आणि हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर ना याच्यामध्ये हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण आणि जिरं, तर हे सर्व एकदमही तुम्ही बारीक करू शकता, पण माझं भांडं छोटं असल्यामुळे मी आधी मटकी बारीक करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे हे मिश्रण मी बारीक केलेलं आहे. त्यानंतर इथे मी दीड वाटी ज्वारीचं पीठ आहे ते चाळून घ्यायचं. त्यानंतरनं एक वाटी गव्हाचं पीठ, तर हे चाळून घेतल्यानंतर ना याच्यामध्ये हळद टाकायची एक चमच्यावर, त्यानंतरनं चवीपुरतं मीठ आणि मसाला ऑप्शनल आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकलेले आहे आणि ओवा हातावर मस्तपैकी असा चोळून याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. आणि हे आपण जे वाटण बारीक केलेलं आहे ते यामध्ये टाकायचं. त्यानंतर एक चमच्याभर तेल आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे समोर पाहू शकता हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे त्यानंतर पाण्याचं हपका मारून घ्यायचा आणि त्यानंतर मी इथे तीळ ॲड केलेले आहेत आणि हे मस्त असं मऊ आपण मळून घेतलेलं आहे. तर इथे एक प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, त्यावर थोडंसं तेल लावलेलं आहे. त्यानंतर हे धपाटं असं गोल गरगरीत थापून घेतलेलं आहे. त्यावर तीळ, आपले पांढरे तीळ व्यवस्थित स्प्रेड केलेले आहे सगळीकडून आणि अशा प्रकारे हे छिद्र पाडलेले आहे. त्यानंतर इथे साईडलाच मी तवा गरम करायला ठेवलेला, त्याच्यावर तेल ओतून त्यानंतर हे आपल्याला अलगद काढून घ्यायचं आहे कागदावरचं धपाटे आणि मस्त असं सोनेरी कलर येईपर्यंत दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. तर साईड बाय मी इकडे धपाटे पण थापत आहे, समोर पाहू शकता. तर जर आपण धपाटे थापताना ते जास्त जाडसर वाटलं तर समोर पाहू शकता मी जसं मधून काढलेलं आहे तसं करून तुम्ही हे पातळ करू शकता. तर हे अशा प्रकारे प्रमाण घेऊन जर आपण धपाटे बनवलं किंवा थालीपीठ बनवलं तर एकदम आपल्याला परफेक्ट असं मऊ पाहिजे असेल तर मऊ बनवता येतं आणि कडंग असं पाहिजे असेल तर कडंग पण बनवता येतं. तर पाहू शकता सोनेरी असा ब्राऊन कलर येईपर्यंत हे आपण केलेलं आहे आणि हे पाहू शकता किती मऊ बनलेलं आहे. घरात कोणाला असं म्हणजे आजी वगैरे असतात त्यांना असं दातामुळे चावता येत नाही, सो त्यांच्यासाठी आपण मऊ बनवू शकता. कसं बनलंय ताई?
लय भारी आवडलं. काय आहे हे? मटकीचे धपाटे
मटकीचे धपाटे हा मोड आलेले.
मोड आलेल्या ना. दादू तुला आवडलं? हं? दादू आता ट्राय करून सांगणार बरं का. दादू छान आहे का? तर पाहू शकता लहान मुले पण किती आवडीने खात आहेत. तर इथे मी वेगळ्या पद्धतीने एक ट्राय केलेला आहे. याच्यावर परत मटकी पण तिळाबरोबर स्प्रेड करून ते व्यवस्थित असं त्याच्याबरोबर प्रेस केलेले आहे आणि हे खमंग भाजून घेतलेलं आहे. तर असं वेगवेगळ्या मी ट्राय करत असते. त्यानंतर ना याच्या दोन्ही साईडला पण समोर पाहू शकता, जर आपल्याला जास्त कोणाला तीळ लावलेले धपाटे आवडत असेल तर अशा प्रकारे तीळ आपण त्याच्या जो हुंडा बनवतो त्याला दोन्ही बाजूने लावून घ्यायचे आणि मस्त असं गोल अलगद हाताने हे थापून घ्यायचं. तर समोर पाहू शकता जास्त तीळ लावलेलं हे एका बाजूने, त्यानंतर हे दोन्ही बाजूने लावलेलं आहे. तर आता हे मस्त असं मी भाजून घेते दोन्ही साईडने. तर समोर पाहू शकता धपाट्यावरचे तीळ किती मस्त सोनेरी ब्राऊन कलरचे भाजलेले गेलेले आहेत आणि धपाटे पण मस्त असं कडंग भाजलेलं आहे, समोर पाहू शकता. तर गव्हाचे पीठ याच्यात टाकल्यामुळे हे मस्त मऊ पण बनवता येतात, कडंग पण, दोन्ही पण प्रकारे आपल्याला हे धपाटे बनवता येतात. तर अफलातून बनतात हे मोड आलेल्या मटकीचे धपाटे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा की कसे बनले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.